नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 11 एप्रिल 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू या ठिकाणी आज आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2800 रुपये क्विंटल, सरसंद्र 2800 आणि जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल जात होती 2189. त्यानंतर पुढील शेतमाल हरभरा आवक 665 क्विंटल, कमीत कमी 5800, सरसंद्र आहे 5960 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6121 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 191 क्विंटल, कमीत कमी 5856 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 5978 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6100 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 590 क्विंटल, कमीत कमी दर आहे 11,401 रुपये क्विंटल, सरसंद्र 11,826 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 12,250 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 23 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 11,251 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 11,426 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,601 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 11,500 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 11,685 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,870 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 295 क्विंटल, कमीत कमी 4630 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 4647 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4664 रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक 235 क्विंटल, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 10,250 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 12,000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.